आपण घरातली प्लॅस्टिकची बाटली रिकामी झाली की तिचे झाकण कचरा म्हणून फेकून देतो, बरोबर ना? पण या माणसानं त्याच टाकाऊ झाकणापासून चक्क एवढे सुंदर आणि नक्षीदार कंगवे बनवलेले आहेत. सुरुवातीला जेव्हा मी हे पाहिलं तेव्हा माझा विश्वासच बसला नाही की हे प्लॅस्टिक वितळून आणि त्याला असा आकार देऊन इतकी प्रोफेशनल गोष्ट तयार होऊ शकते. त्या कंगव्याची फिनिशिंग बघा, त्याचे रंग बघा, अगदी बाजारात मिळतात तसेच आहेत, किंबहुना त्यापेक्षाही जास्त आकर्षक वाटत आहेत. यालाच म्हणतात टाकाऊ पासून टिकाऊ बनवण्याची खरी कला. बघा कशा प्रकारे त्याने ते झाकण गोळा केलेले आहेत, त्यांना उष्णता दिली आणि मग त्यातून हा अप्रतिम आकार बाहेर काढला. वा, खरंच टॅलेंटला कशाचीच मर्यादा नसते, हेच यातून सिद्ध होते. आपण पर्यावरणालाच रक्षण तर करतोच, पण अशा प्रकारे कल्पकता वापरली तर किती सुंदर गोष्टी घडू शकतात याचे हे उत्तम उदाहरण आहे.